Kavita Patil recipesमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. पापड खा पण जरा जपून. पापड हा भारतीय जेवणातील महत्त्वाचा घटक मानला जातो. पापड भाजून त्यावर टोमॅटो, कांदा किंवा तिखट टाकून मसाला पापड सगळ्यांना आवडतो. पण तुम्हाला माहीत आहे का, हा पापड पचायला तब्बल 3 ते 4 दिवस लागतात. पापड वजनाला हलके असतात पण पचायला मात्र तेलकट असल्यामुळे खूप अवघड असतात. 2 पापड म्हणजे एका चपाती एवढ्या कॅलरीज असतात. चला तर पाहूया पापड खाण्याचे तोटे. 1. पापड पचायला 3 ते 4 दिवस लागतात, त्यामुळे रोज खाल्ल्यास पचन संस्थेवर मोठा ताण येतो. पापडामध्ये असणारा पापड खार कॅन्सरचा धोका वाढवतो. जास्त प्रमाण दीर्घकाळ घेतल्यास कॅन्सरची शक्यता वाढते. 3. हृदयासाठी घातक. पापडातलं जास्त मीठ आणि सोडा हार्ट पेशीवर ताण आणतात. 4. बीपी रुग्णांसाठी धोकादायक. पापडातील मीठ व पापडखार रक्तदाब पटकन वाढवतात. टीप क्रमांक 5. किडनीवर भार. पापडातील सोडियम किडनीवर अतिरिक्त ताण टाकतो. किडनी फेल्युअरचा धोका वाढतो. टीप क्रमांक 6. कोलेस्ट्रॉलचा शत्रू. तेलात तळलेला पापड ट्रान्सफॅट्स निर्माण करतो, जे हृदयविकाराचं मुख्य कारण आहे. 7. आम्लपित्त व गॅस वाढवतो. सोडा, मसाले, मीठ यामुळे आम्लपित्त, पोट फुगणे, गॅस्ट्रिक प्रॉब्लेम वाढतात. 8. वजन वाढवणारा सापळा. पापड कुरकुरीत असल्याने नकळत जास्त खाल्ला जातो, त्यामुळे स्थूलपणा वाढतो. 9. कर्करोगी रसायन. पापड जास्त भाजला, जळला तर शरीरात कर्करोगी रसायन तयार होतं. 10. लहान मुलं आणि वृद्धांसाठी धोकादायक. पचनक्षमता कमी असल्याने पोटात जडपणा, अपचन, वेदना निर्माण होतात. 11. नर्व्हस सिस्टीमला त्रास. जास्त सोडा व मीठ मज्जासंस्थेवर वाईट परिणाम करतात. 12. पोटाच्या आजारांना आमंत्रण. वारंवार पापड खाल्ल्याने अल्सर, गॅस्ट्रिक, आम्लपित्त वाढतात. 13. डायबेटीसवाल्यांनी दूर राहावं. पापडातला स्टार्च रक्तातील साखर झपाट्याने वाढवतो. टीप क्रमांक 14. झोपेवर परिणाम. रात्री खाल्लेला पापड अपचन व जडपणामुळे झोप खराब करतो. 15. लपलेलं जंक फूड. पापड घरगुती वाटला तरी तो खूप प्रोसेस्ड असून हळूहळू शरीराचं नुकसान करतो. पापड हा फक्त जेवणाची चव वाढण्यासाठी आहे, मुख्य जेवण नाही. जरा जास्त खाल्ला की तो औषध न ठरता विष ठरतो. कुरकुरीत मजा एका क्षणाची, पण त्याचे दुष्परिणाम आयुष्यभराचे. लक्षात ठेवा, पापड भाजून खा, आठवड्यातून 2 ते 3 वेळाच पुरे आणि आजारपण असेल तर शक्यतो टाळाच. आपलं आरोग्य आपल्या हातात. पापड खा पण जरा जपून.